रखरखत्या उन्हामध्ये हा जो प्रवास आहे, सगळी जलपर्णी काल नव्हती, सगळी आली आता. आणि काल नितीन निकम याच्या उजव्या पायाला थोडंसं असं काही जखमा होत्या पाण्यात उभं राहिल्यामुळे. त्या जखमा बहुतेक त्याचे निशाण पाण्यातले जे सर्पदंश सारखे होते. आता त्याच्याकडेच चाललो आहे. टेम्परेचर एकोणचाळीसच्या आसपास आहे. हा नाला, या नाल्याचा बंद करावा म्हणून दहा वर्षापासून हा सगळा लोकांचा संघर्ष आहे. या जलपर्णी दोन टाईपच्या, ही एक आत्ता एक आहे, त्याच्या बाजूला ही एक आहे. आंदोलनाचं ठिकाण आहे. इथे हे सगळं असं सुरू आहे. काय डॉक्टर येऊन गेले का निकम साहेब? डॉक्टर येऊन गेले?
हा, त्यांनी केलं ना, ब्लड टेस्ट केलं आणि हे लावलं.
अच्छा, काय झालं?
ठीक आहे, हे पट्टी ना तुम्ही ड्रेसिंग केली.
हां, कुठं दंश होता का?
हां हा, असे ते दोन होते ना, ते ते केलं.
दंश टाईप होतं का? हो.
ते मलम लावला, त्या औषधं दिली, ब्लड टेस्ट लेफ्ट.
कुठला पाय आहे तो? उजवा आहे का डावा पाय? तो डावा पाय. अजून कोणी येऊन गेलं का पाच दिवसात महापालिकेचं?
नाही, ते हा आला होता एक दिवस फक्त कोण नवांगुळ आणि घोडे.
कोण? ते कधी येऊन गेले?
हां,
कधी येऊन गेले?
दोन दिवस झाले त्यांनी.
अच्छा. आणि महापालिकेचे आयुक्त वगैरे?
बस ना. तिथं बोलणं झालं.
हां हां, बोलले आयुक्त काही?
हो, बोलले. काय करता येईल, पैसे हे नाही भेटत आहेत, निधी आहे ना त्यांच्यामध्ये यांच्यासाठी जे पैसे लागणार ते निधी आपल्याला राज्य शासनाकडून उपलब्ध होत नाही आहे.
हां हां. पण ते बजेटमध्ये, त्यांचं बजेट आहे ना, बजेटमध्ये पण तरतूद नाही करत.
तर ते नाही बोलले ते. आणि आज सकाळी यांचा पण फोन आला मला, हा खासदार श्रीकांत शिंदेचा.
हां.
त्यांचं म्हणणं आहे की आपण तिथे असीम गुप्ता जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक मिटिंग हे करतो आणि जो काही निधी लागेल तो उपलब्ध करून देणार आहे.
नाही, पण महापालिकेकडे बजेट व्यवस्था आहे ना स्वतःचा, मग त्याच्यात ते वर तरतूद नाही करत, त्यांना एवढं महत्त्वाचं समजत नाही का?
बघूया आता ते नाही बोलले, आता नाही नाही बोल नाही बोलले.
म्हणजे लोकांच्या जीवाची खेळ करणार.
बघू आता काय होतं. कारण आज मला पाण्यात जायला नाही सांगितलं.
अच्छा, हे लागल्यामुळे.
जखम हा लागल्यामुळे सांगितलं की पाण्यात आज जाऊ नका.
हां हां
खडकपाडाचे पी I आले होते, त्यांनी पण सांगितलं, त्यांनी माणसं ठेवली, काही ॲम्ब्युलन्स होती.
हां.
आजचा दिवस जाऊ दे, उद्या परवा पुन्हा आले तुम्ही ब्लड टेस्ट आले, डॉक्टर आले होते, रक्त टेस्ट केलं.
रक्त कोणी तपासलं तुमचं? ठीक.